कुस्ती हा खेळ मन मेंदू मनगटाच्या जोरावर खेळला जाणारा पारंपरिक खेळ आहे या खेळाकडे सध्या सर्वांचे दुर्लक्ष होत आहे महाराष्ट्र आणि केंद्र शासन यांनी आणखीन जास्त या खेळाला चालना देण्यासाठी जास्त मदत करणे गरजेचे आहे त्याचबरोबर राजकीय पदाधिकारी उद्योजक यांनीही कुस्तीकडे आर्थिकदृष्ट्या लक्ष देणे गरजेचे असून कुस्ती या खेळाला राज आश्रय मिळणे महत्त्वाचे असल्याचे मत सामाजिक नेते श्रीशैल अण्णा बनशेट्टी यांनी व्यक्त केले शहरातील नवी पेठमध्ये असलेल्या भगवा आखाडा तालिमीमध्ये कुस्तीचे धडे घेऊन लहानाचे मोठे झालेले शहर तालीम संघाचे उपाध्यक्ष पैलवान राजकुमार सुरेश खरात यांच्या वतीने भगवा आखाडामधील लहान पैलवानांना तसेच लहान मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी बदाम तुपाचे खुराकाचे वाटप करण्यात आले यावेळी सामाजिक नेते श्रीशैल अण्णा बनशेट्टी तसेच दैनिक पुण्यनगरीचे उपसंपादक कृष्णकांत चव्हाण यांच्या हस्ते पैलवानांना बदाम व तुपाचे वाटप करण्यात आले यावेळी वस्ताद दशरथ मिसाळ अमर दुदाळ माजी नगरसेवक प्रभाकर काशीद राजाभाऊ परळकर मराठवाडा पैलवान आतिश मोरे वैजनाथ जाधव महेश कोळी विठ्ठल कलागते नागेश शेटे राजू शिंदे दीपक बहिरवाडे नवनाथ करात ज्योतिसिंग मनसावाले नितीन साठे शंकर गुंगेवाले युवराज परळकर गणेश कलागते आदींसह भगवा आखाडा तालिमीतील पैलवान वस्ताद मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते